नमस्कार, Teach with Shanavi तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की मुलांना तुम्ही इंग्लिश वाचायला कसं शिकवू शकता. तर सगळ्यात आधी आपण काही एक्झाम्पल पाहूयात. जसं की एक्झाम्पल आहे, मुलांना आपण फोनिक साऊंड शिकवलेले असतात, ज्या फोनिक साऊंड थ्रू फोनेटिकली आपण मुलांना रीडिंग करायला सुद्धा शिकवलेलं आहे. जसं की बॅट, ब ॲ ट, ब ॲ ट किंवा म ॲ प. तर हे फोनिक थ्रू आपण मुलांना शिकवलेलं असतं की रीडिंग कसं करायचं. पण आता फोनिक थ्रू जर आपण रीडिंग शिकवलं आहे मुलांना, तर हा शब्द मुलं कसे वाचतील? क, सीचा फोनिक साऊंड क, ॲ, म आणि ई, ए, कॅमे, कॅमे या पद्धतीने मुलं वाचतील. पण हा शब्द काय आहे? केम. शब्द काय आहे हा? केम. तर मग हा फरक का आहे? आपण इथं एला ॲ का वाचलं नाही किंवा ईला ए का वाचलं नाही? तर हे काही रूल्स असतात इंग्लिशमध्ये, ते आपण पाहूयात. तर रूल्सकडे जाण्याच्या आधी आपण बेसिक माहिती घेऊयात एकदा की ओवेल्स कोणते कोणते आहेत. ए, ई, I, O आणि यू हे ओवेल्स आहेत. आणि आपण मागच्याच एका व्हिडिओमध्ये पाहिले की ओवेल्सचे दोन साऊंड शॉ साऊंड असतात, एक असतो शॉर्ट साऊंड आणि एक असतो long sound. आता शॉर्ट साऊंड म्हणजे काय, तर मुलांना आपण जे फोनिक थ्रू शिकवतो, फोनिक थ्रू वाचायला जे मुलांना शिकवतो, जसं की मॅप, बॅट या पद्धतीने, तर त्याला म्हणायचं शॉर्ट साऊंड. म्हणजेच काय, शॉर्ट साऊंडमध्ये आपण फोनिक थ्रू मुलांना काय शिकवलेलं आहे, एचा साऊंड ॲ, ईचा साऊंड ए, आयचा साऊंड ई, ओचा साऊंड ऑ आणि यूचा साऊंड अ, हे आपण शिकवलेलं आहे. जसं की काही एक्झाम्पल पाहूयात आपण हलके हलके. बॅट, ब ॲट, एचा फोनिक साऊंड आपण बघा पाहिला ॲ. नेक्स्ट बेट, ईचा फोनिक साऊंड ए, त्यानंतर बिट, आयचा फोनिक साऊंड ई, ब ई ट या पद्धतीने. नेक्स्ट बॉट, ओचा फोनिक साऊंड ऑ आणि बट अ, यूचा फोनिक साऊंड आपण इथं वाचला अ. तर हे आहेत शॉर्ट साऊंड. मग आता long sound काय असतात, तर long sound म्हणजे काय, तर ओवेलला ॲज it is वाचायचं. ॲज it is म्हणजे काय, एला आपण एच वाचायचं, ईला ईच वाचायचं, आयला आयच वाचायचं. जसं की एक्झाम्पल पाहूयात म्हणजे तुमच्या लक्षात येईल. सगळ्यात पहिले एक्झाम्पल आहे केक. यामध्ये क ए क, केक, क ए म्हणजे एला आपण एच वाचलेला आहे. नेक्स्ट दुसरं पाहूया, चीट, च, सी एच म्हणजे च आणि ई, ईला आपण ईच वाचलेला आहे. इथं बघा, ईला आपण काय वाचलेलं आहे? ए वाचलेलं आहे, पण इथं आपण long sound म्हणजे ईला ईच वाचत आहोत. त्यानंतर अजून एक एक्झाम्पल, आईस, I, तर आईला आपण आईच वाचलेला आहे. इथं वाचतो काय? ब इट, ब ई ट, ई वाचतो शॉर्ट साऊंड शॉर्ट साऊंडमध्ये आणि लॉंग साऊंडमध्ये आईला आईच वाचत आहोत. बोट, ब ओट, ओला ओच वाचत आहोत आपण. आणि अजून एक एक्झाम्पल, यूज, यूला यूच वाचत आहोत. म्हणजेच काय, तर long sound म्हणजे काय ओवेलचे, तर ओवेलला ॲज it is वाचायचं, एला ए वाचायचं, ईला ई, आयला I, ओला ओ आणि यूला यू या पद्धतीने वाचणं म्हणजेच long sound. आणि फोनिक्स थ्रू रीड करणं म्हणजे शॉर्ट साऊंड. तर हे आहेत ओवेल्स आणि ओवेल्सचे साऊंड. तर हे होते आपली बेसिक माहिती. मग आपल्याला आता हे पाहायचं आहे की केम या शब्दात आपण एचा साऊंड शॉर्ट न वाचता लॉंग वाचला, पण मग असं कोणते रूल्स आहेत की ज्या रूल्सला फॉलो करून आपण लॉंग वर्ड्स म्हणजे शब्दांमध्ये long sound वापरायचा आहे. आपल्याला हे कसं कळेल की कोणत्या शब्दामध्ये एचा किंवा ईचा किंवा हे जे पाच ओवेल्स आहेत त्यांचा साऊंड लॉंग वाचायचा आणि कोणत्या शब्दांमध्ये यांचा साऊंड शॉर्ट वाचायचा, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी पाहूयात काही रूल्स जे की तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा पाहूयात ओवेल एचा long sound कधी वाचायचा. तर ज्यावेळी आपण long sound वाचणार आहोत त्याचे काही नियम आहेत, ते नियम तुम्ही माहिती करून घेतल्यानंतर इतर वेळी तुम्ही एचा शॉर्ट साऊंड वाचू शकता. तर एचा long sound काय आहे? ए. एचा long sound एच आहे, एच वाचायचं. तर कधी कधी वाचायचं, तर ज्यावेळी शब्दामध्ये तुम्ही ए आणि आय एकत्र बघाल त्यावेळी तुम्ही एला ॲ न वाचता ए वाचणार आहोत. जसं की ट्र एन, ट्र एन ट्रेन, ग एन गेन, ग एन गेन, प्ल एन प्लेन, प्ल एन प्लेन, ज एल जेल. बघा या सगळ्या शब्दांमध्ये तुम्ही काय करत आहात की ए आयला ए वाचत आहात ना की ॲ. तर ॲच्या पद्धतीने वाचायला गेलं तर व वॅ ई ट, वॅ ई ट या पद्धतीने हा शब्द वाचावा लागेल. पण हा शब्द काय आहे? ए. ए साऊंडने वाचायचा आहे म्हणून काय शब्द होतो हा? व वेट, व एट, व एट या पद्धतीने. र एन रेन, वेट रेन. तर ए आय शब्दामध्ये ज्यावेळी असेल त्यावेळी तुम्ही एचा long sound वाचणार आहात. नेक्स्ट, ज्यावेळी शब्दामध्ये ए वाय दिसेल किंवा स्पेलिंगमध्ये ए वाय दिसेल त्यावेळी तुम्ही त्यावेळी सुद्धा एचा ए साऊंड वाचणार आहोत. जसं की बी ए वाय बे, बे, पे, डे आणि क्ले. या पद्धतीने तुम्ही ए वाय असेल शब्दामध्ये तर सुद्धा एचा लॉंग साऊंड वाचायचा आहे, जो की आहे ए. त्यानंतर A E, A dash E आहे इथं, ए ई नाही, ए डॅश ई. जसं की ए नंतर डॅश म्हणजे काय, तर इथं कोणताही कॉन्सोनंट असू शकतो. ए नंतर डॅश म्हणजे इथं कोणताही कॉन्सोनंट, ए कॉन्सोनंट आणि पुन्हा ई. क एक केक, क एक केक, अशी सुद्धा ज्यावेळेस कंडिशन असेल त्यावेळी तुम्ही हे वाचणार, एचा long sound वाचणार आहात. बघा तुम्ही ए ए आहे कॉन्सोनंट आणि ई, ए कॉन्सोनंट ई, क केक, केम, के ए आणि एम हा कॉन्सोनंट, ई स्केल आणि प्लेट. या सगळ्या शब्दांमध्ये आपण एचा साऊंड ए वाचलेला आहे, ना की ॲ वाचलेला आहे. आता या रूल्सला काही एक्सेप्शन्स आहेत. तर एक्सेप्शन म्हणजे काय, तर अपवाद. प्रत्येक रूलला अपवाद असतातच, तर तसेच याला सुद्धा आहेत. एकदम कॉमनली यूज केले जाणारे शब्द आहेत data, data, lady, agent, agent, L A D, A D, lady, agent. तर इथे आपण या सगळ्या शब्दांमध्ये एचा साऊंड हा ए वाचत आहोत, ना की ॲ. नेक्स्ट आता पाहूयात ओवेल ई. ओवेल ईचा long sound होतो ई. ॲज it is आपल्याला वाचायचं आहे हे लक्षात ठेवायचं आहे. ईला ईच वाचायचं आहे. तर मग ईला ई कधी वाचणार, तर सगळ्यात पहिला रूल आहे ई डॅश ई. डॅश म्हणजे काय, तर इथं कोणताही कॉन्सोनंट असू शकतो, जसं की दिस, यामध्ये एस हा कॉन्सोनंट आहे, the E या पद्धतीने the is, E म्हणत आहोत आपण इथं, ईचा साऊंड ई वाचत आहोत. त्यानंतर डिलीट, ड ई लीट, या पद्धतीने इथे सुद्धा या शब्दामध्ये पण आपण डिलीट, ईचा साऊंड ई वाचत आहोत. त्यानंतर दुसरा रूल, ज्यावेळी श कोणत्याही शब्दामध्ये ई ए दिसेल, म्हणजे ई आणि ए एकत्र असतील, त्यावेळी सुद्धा ईचा long sound वाचायचा आहे. Eat, E A T, eat, T, E, बघा आपण ईचा साऊंड म्हणत आहोत, सी, सी आणि टीच या पद्धतीने. नेक्स्ट तिसरा रूल आहे ई ई. जर एखाद्या शब्दामध्ये दोन वेळा ई ई आलेला असेल तर त्यावेळी सुद्धा ईचा long sound वाचायचा, ना की short sound. See, ship, queen, green. तर हे आहेत काही ईचे एक्झाम्पल्स. नेक्स्ट एक्सेप्शन्स म्हणजेच अपवाद, याला सुद्धा काही अपवाद आहेत बघा. इगो आणि इक्वल, तर हे इगो आणि इक्वल हे शब्द वरचे रूल फॉलो करत नाहीत, तरीसुद्धा आपण त्यांना त्यांचा साऊंड ईच वाचत आहोत, कारण हे अपवादात्मक शब्द आहेत. तर हे होतं ओवेल ई. आता नेक्स्ट पाहूयात ओवेल आयचा long sound कधी वाचायचा? तर आयचा long sound होतो I. आईच वाचणार आहोत आपण शब्दामध्ये. पहिला रूल आहे I dash E, म्हणजेच I cone कोणताही कॉन्सोनंट आणि ई हे कॉम्बिनेशन ज्यावेळी तुम्हाला दिसेल त्यावेळी तुम्ही आयला आई वाचायचा आहात. जसं की बाईक. आता या शब्दामध्ये बघा ब आय, आयचा साऊंड म्हणतोय आपण ब आ इक, ब आईक, ब आईक या पद्धतीने ब आईक. आणि इथे तुम्ही बघू शकता की आय आलेला आहे, ई आलेला आहे मध्ये आणि कॉन्सोनंट आलेला आहे. तर अशा पद्धतीने जर असा रूल फॉलो करत असेल कोणतं लेटर कॉम्बिनेशन तर त्यावेळी तुम्ही आयचा साऊंड लॉंग वाचायचा आहे. बाईक, वाईफ, राईस आणि प्राईस. तर हे आहेत काही एक्झाम्पल. त्यानंतर नेक्स्ट I G H. कोणत्याही शब्दामध्ये जर I G H असेल तर त्यावेळीसुद्धा तुम्ही I G H या पूर्ण शब्दाला म्हणजे जी एच हे सायलेंट होऊन जाते यामध्ये आणि तुम्ही फक्त आयचा साऊंड म्हणता. जसं की एक्झाम्पल आहे हाय, हाय, ब्राईट. जी एचचा साऊंड आपण यामध्ये म्हणत नाही, फक्त आयचा साऊंड म्हणतो. ब्राईट, लाईट आणि flight. Next I E. I E ज्यावेळी एखाद्या शब्दामध्ये असेल त्यावेळी सुद्धा आयचा साऊंड आपण लॉंग वाचायचा आहे. एक्झाम्पल आहेत लाय, लाय म्हणजे खोटं बोलणे, टाईड, क्राईड आणि डाय. हे आहेत काही आय ईचे एक्झाम्पल. आता याला सुद्धा काही एक्सेप्शन्स आहेत, अपवाद आहेत, जे की आयडिया आणि आयडल. आयडिया तर हे अपवाद का आहेत तर ते वरचे रूल फॉलो करत नाहीत, तरीसुद्धा आपण यामध्ये आयला ई न वाचता म्हणजे याचा शॉर्ट साऊंड न वाचता लॉंग साऊंड वाचत आहोत, म्हणून हे अपवाद आहेत. नेक्स्ट ओवेल पाहूयात. ए ई आय झालेला आहे आता ओ. ओवेल ओचा long sound कधी वाचायचा तर ओवेल ओचा long sound काय आहे? ओवेल ओचा long sound आहे ओ. तर ओ डॅश ई म्हणजे ज्यावेळी ओ नंतर एखादा कॉन्सोनंट आणि पुन्हा ई आलं असेल त्यावेळी हे कॉम्बिनेशन दिसेल तुम्हाला, तर त्यावेळी तुम्ही ओला ओ वाचणार आहात. एक्झाम्पल बघा, ब ओन, ब ओन, स्ट ओन स्टोन, ब ओन वोन, स्ट ओन स्टोन, क ओड कोड, क्ल ओज क्लोज. या पद्धतीने तुम्ही बघू शकता शब्दामध्ये की ओ आलेला आहे, नंतर कॉन्सोनंट आहे आणि ई आलेला आहे. तर या पद्धतीचं लेटर कॉम्बिनेशन तुम्हाला दिसेल त्यावेळी तुम्ही ओचा long sound वाचायचा आहे. नेक्स्ट ओ ए. जर एखाद्या वाक्यामध्ये सॉरी एखाद्या शब्दामध्ये ओ ए दिसत असेल तुम्हाला तर त्यावेळी सुद्धा ओला तुम्ही शॉर्ट साऊंड न वाचता ओचा long sound वाचायचा आहे. एक्झाम्पल आहेत लोन, गोट, बोट आणि थ्रो. थ्रोट म्हणजे गळा. तर यामध्ये बघा तुम्ही सगळ्या स्पेलिंगमध्ये ओ ए आलेला आहे म्हणून ओचा आपण ऑ न म्हणता ओ वाचत आहोत, long sound म्हणत आहोत. त्यानंतर नेक्स्ट ओ डब्ल्यू. तर ज्यावेळी स्पेलिंगमध्ये ओ डब्ल्यू येईल त्यावेळीसुद्धा ओचा साऊंड ओ वाचायचा आहे. B O W bow, bow, low, yellow आणि विंडो. तर या सगळ्यामध्ये ओ डब्ल्यू आलेला आहे, आपण ओचा साऊंड ओच वाचलेला आहे ना की ऑ. त्यानंतर आणखीन एक रूल, ज्यावेळी एखाद्या शब्दामध्ये ओ ई येईल त्यावेळीसुद्धा ओचा साऊंड हा लॉंग वाचायचा आहे, जसं की टो, डो. याला काही एक्सेप्शन्स आहेत, काही अपवाद. एकदम कॉमन वापरले जाणारे शब्द गो, सो आणि नो हे आहे त्याच्यातले अपवाद. तर हे होतं ओवेल ओचा long long sound तुम्ही कधी वाचायचा. आता नेक्स्ट ओवेल यूचा long sound कधी वाचायचा. ओवेल यूचा long sound होतो you. Long sound म्हणजे काय, तर ओवेलला ॲज it is वाचणं, तर यूला आपण यूच वाचणार. जसं की कधी आहे, कधी वाचायचं आहे, तर हे काही रूल्स आहेत. You dash E म्हणजे यू एखादा कॉन्सोनंट आणि जर ई असं जर स्पेलिंग येत असेल तर त्यावेळी तुम्ही यूला यू वाचणार आहात. क्यूब, क्यूब यामध्ये बघा तुम्ही यू त्यानंतर कॉन्सोनंट आणि ई, you dash E म्हणजे you consonant E, या पद्धतीने जर कॉम्बिनेशन दिसेल तर तुम्ही यूचा long sound वाचायचा आहे. क्यूब, ट्यून, ह्यूज हे आहेत काही एक्झाम्पल. त्यानंतर ज्यावेळी एखाद्या स्पेलिंगमध्ये यू ई दिसेल त्यावेळीसुद्धा तुम्ही यूचा long sound वाचायचा आहे, जसं की ग्ल्यू, ब्ल्यू आणि क्ल्यू हे आहेत काही एक्झाम्पल. एक्सेप्शन्स बघा. युनिफॉर्म एकदम कॉमन वर्ड आहे युनिफॉर्म, यामध्ये आपण यू हे रूलवरचे फॉलो करत नाही किंवा ह्या स्पेलिंग पॅटर्नमध्ये य बसत नाही तरीसुद्धा आपण यूला यू वाचतो. युनिफॉर्म, म्युझिक, युनिट आणि ह्युमन. तर हे होते काही कॉमन एक्झाम्पल. आणि हा होता आजचा व्हिडिओ की आपण ओवेलचे long sound कधी वाचायचे त्याचे काही रूल्स असतात. तर याचा फायदा मुलांना रीडिंगसाठी आणि रायटिंगसाठी सुद्धा होत असतो. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.